मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला अखेर यश आलं आहे. सरकारने मराठा आरक्षणासंदर्भातील सर्व मागण्या मान्य करत त्या संदर्भातील राजपत्र देखील जारी केले आहे आणि त्यामुळे राज्यभरामध्ये मराठा समाजातील बांधव आणि तरुणांमध्ये एकच जल्लोष बघायला मिळत आहे. असा जल्लोष छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामध्ये मराठा समाजाच्या बंधू आणि भगिनींच्या वतीने फटाके फोडत आणि हलगीच्या तालावरती फुगडी खेळत हा जल्लोष साजरा करण्यात आला आहे.
पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला आज अखेर यश आले आहे. दे राज्यभरासह जिल्ह्यात याचा उत्सव साजरा केला जात आहे मराठा तरुणांकडनं. आपल्यासोबत असेच काही तरुण भेटलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल आज मराठा आरक्षणाच्या लढ्याला?
जे सत्तर वर्षाचा जो लढा होता मराठा आरक्षणाचा, त्या या लढ्याला आज खऱ्या अर्थाने यश मिळालेलं आहे. सर्वप्रथम मी मनोज जरांगे पाटील दादा यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या सामान्य मराठ्यासाठी जो लढा उभारलाय त्या लढ्याला आज खरंच यश मिळालेलं आहे.
मनोज पाटील जरांगे यांच्या आरक्षणाला आरक्षण मिळालं त्याबद्दल सर्व आमच्या मनोज पाटील जरांगे खूप खूप धन्यवाद मानतो व तसेच आमचा हा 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 दिवस आमची दिवाळी म्हणून आम्ही साजरा करत आहोत.
काही तरुणी देखील या ठिकाणी फुगडी खेळत जल्लोष साजरा करत आहे. आपल्या बोलण्यासाठी काही ते आहे. ताई, ताई काय सांगाल आज मराठा
आम्हाला आज आरक्षण मिळाल्याबद्दल खूप आणि खूप आनंद झाले. हा आमच्यासाठी आज एक इतिहासच आहे. छत्रपती शिवरायांनंतर मनोजदादा जरांगे पाटील हे आमच्यासाठी छत्रपतीच आहे आणि इथून पुढे मनोजदादा जे सांगतील त्यांच्या त्याच्यानुसारच सगळं होणार आहे.
दादा, आम्हाला आज इतका आनंद झाला, इतका आनंद झाला का आम्ही काहीच बोलू शकत नाही. आमच्या दादांना छत्रपतीचा आशीर्वाद घेऊन आज आमच्या मराठ्यासाठी खूप काही मिळून दिलं. आम्ही त्यांचे खूप खूप लाख लाख धन्यवाद त्यांना.
अशा प्रकारे उत्साह या संभाजीनगरच्या तरुणांमध्ये बघायला मिळत आहे.
एम पवार, छत्रपती संभाजी.
जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या साडेपाच महिन्यापासून जरांगे पाटलाचं जे उपोषण चालू होतं, जे मरा मराठा समाजाला न्याय देण्यासाठी त्यांचा जो संघर्ष चालू होता आणि जे म- मुंबईला जाऊन सनी जे उपोषणाची त्यांनी अ, सरकारला घोषणा केली होती, तर तो न्याय मिळाल्याबद्दल आम्ही संभाजीनगर वासी सगळे जल्लोष साजरा करीत आहोत. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. मी मनोज दादा जरांगे यांना मराठा समाजातर्फे कोटी कोटी आभार मानते. मी आज त्यांच्यामुळे आम्हाला हा दिवस दिसला. आज दिवाळीप्रमाणे हा दिवस आम्ही साजरा करतो. ना भूतो ना भविष्य असा दिवस आमचा उगवलेला आहे. आम्हाला कुठेही स्थान नव्हते, पण आज मनोज दादा जरांगेमुळे आज आम्हाला समाजात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये स्थान मिळणार आहे. शैक्षणिक, नोकरीमध्ये सगळे सगळे प्रमाणात आम्हाला मान मिळणार आहे, फक्त फक्त मनोज दादा जरांगेमुळे.
ते काय सांगाल, मनोज जरांगे पाटील यांच्या लढाईला यश आलेलं आहे मराठा आरक्षण?
लढाईला यश आलं आहे, पण तरी सुद्धा काही गोष्टी आहेत की सगळे सोयरे किंवा जे शब्द आहेत ते कोर्टात टिकतील का हे पुढे बघावं लागेल. पण आज समोर समाज जल्लोषात आहे आणि नक्कीच जर ह्या मनोज जरांगे पाटलांच्या लढाईला यश आलं असं म्हणता येईल बऱ्यापैकी. पण ज्या दिवशी सगळ्या अख्ख्या सहा कोटी मराठ्यांना फायदा होईल त्या दिवशी खरं यश आलं असं म्हणता येईल आपल्याला.
तुम्हाला काय वाटतं ताई, आज मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला यश आलंय?
हो, नक्कीच म्हणता येईल. का बरं एवढ्या वर्षापासून अ, सर्वच जण अ, मराठा आरक्षणासाठी लढत होते, पण आज कुठंतरी मनोज जरांगे पाटील यांच्या अ, अ, य- त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे आपल्या मराठा समाजाला अ, कमीत कमी नव्वद टक्के तरी यश आलेले आहे असं मला वाटतं. आणि अ, सर्व महिला भगिनी आम्ही शिवछत्रपती क्रांती चौक संभाजीनगर येथे सर्व आनंद उत्सव साजरा करत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.